नमस्कार, मी हरी आल्हाट, JANHIT NEWS MAHARASHTRA channel आणि साप्ताहिक बातमी जनहित या वृत्तपत्राचा संपादक. आज 12वीच्या परीक्षेमध्ये जे मुलं मुली उत्तम प्रकारे उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्वांना पत्रकार संघटनातर्फे आणि आमच्या चॅनलच्या तर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसेच एक महत्त्वाचं माझं सांगणं आहे की ज्या प्रकारे तुम्ही ह्या वर्षी मेहनत करून एवढा तुम्ही एक मार्क मिळवलेले आहेत आणि त्यात काही मुला मुलींना कमी जास्त मार्क पडलेले आहेत, तर ह्याचा अर्थ हा नाही आहे. आताच्या सध्याच्या काळामध्ये पास होणं गरजेचं आहे आणि पास झाले म्हणजे तुमचा विषय संपला. त्याच्यामध्ये मार्क कमी जास्त होतातच. यावर्षी कमी पडले, पुढच्या वर्षी जास्त पडतात, खचून जाण्याचं काही कारण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की जे मुलं आता सध्या नापास झालेले आहेत त्यांनीही कुठलीही चिंता न करता, कुठलाही असं टेन्शन न घेता पुढील वर्षाची तयारी करावी आणि चांगल्या उत्तम प्रकारे उत्तीर्ण होऊन आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव चांगल्या उत्तम प्रकारे गाजवून आपल्या महाराष्ट्रामध्ये जो उद्योग परदेशी जातात शिकून आणि त्या महाराष्ट्रातील मुलांनी याच ठिकाणी शिकून सवरून उच्च पदावर कामे करावी, ज्याने आपल्या महाराष्ट्राचा विकास होईल. धन्यवाद.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.